पहिल्यांदाच उपमुख्यमंत्रीपद घेऊन घ्यायचं, सत्तेमध्ये जायचं, प्रभार घ्यायचा, शपथ घ्यायची आणि त्यानंतर आपला पुतण्या कुठेतरी दिल्ली मुंबईमध्ये पत्रकार परिषदा घेऊन आपल्या पतीच्या अपघाती मृत्यूचं राजकारण करते आहे का, किंवा आपल्या पतीचा मृत्यू हा घातपातातून झालेला असल्याचं जे काही सिद्ध करण्याचा प्रयत्न ते करतायत, त्यामुळे निश्चितच राज्यामध्ये अजितदादाचा मृत्यू हा घातपात असल्याची शंका आता बळावलेली आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये बळावलेली शंका असताना आगामी काळात येणारं अधिवेशन आणि त्या अधिवेशनामध्ये होणारी चर्चा आणि त्यावर जर ही चर्चा झाली तर राज्यात अजूनही अजितदादाचा मृत्यू हा संशयात जाईल आणि त्यावर आजपर्यंत कुठलीच कारवाई सरकारच्या वतीने झालेली नाही. सरकार कुठपर्यंत कारवाई करतात याचा कुठलाही अहवाल अजून कोणाच्या हाती आला नाही, माध्यमांच्या हाती आला नाही, किंवा जे अजितदादाचे पुतणे जे काही पत्रकार परिषद घेतात त्यांची सुद्धा कुठं त्यांना थांबवल्या गेलं नाही किंवा काय नेमकं घडते आहे हे सांगितल्यात घेत नसल्यामुळे विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हल्ला कल्लोळ होईल एवढं निश्चित. त्यामुळेच आता खुद्द सुनेत्राताईंनीच काल परवा मुख्यमंत्र्यांकडे जाऊन CBI चौकशी मागणी केली. मंडळी, आजच्या आपल्या व्हिडिओचं शीर्षक पाहिल्यानंतर तुम्हाला कदाचित माझा संताप येईल की आधी मुख्यमंत्रीपद घेतलं, उपमुख्यमंत्रीपद घेतलं आणि आता तुम्ही CBIची मागणी करता. खरं म्हणजे कोणतीही भारतीय नारी जेव्हा तिचा पती अशा अपघातामध्ये त्याचा मृत्यू होतो आणि त्यावेळेस ते दुःख काही दिवस का होईना तर काही दिवस सुद्धा ते दुःख आपल्याच्यानं सहन केलं जात नाही किंवा ते दुःख झालं नाही म्हणून आपण पदभार घ्यायचा, मंत्रिपदी जायचं, कारभार ताब्यात घ्यायचा आणि त्यानंतर आता आपला पुतण्या एवढा गोंधळ करते आहे म्हणून स्वतःच CBI चौकशी झाली पाहिजे अशी मागणी करायची, हे खरं तर कुणाला पटत नाही. मी या मताशी सहमत आहे मंडळी की जर अजितदादा पवारांचा मृत्यू ज्या दिवशी झाला त्या दिवशीच खासदार सुनेत्राताईंनी जर अशी मागणी केली असती की माझ्या पतीच्या मृत्यूची जोपर्यंत CBI चौकशी होत नाही, माझ्या पतीच्या मृत्यूला कारणीभूत असणारी जी कोणती यंत्रणा असेल, जे कोणी असतील, घात असेल, पात असेल, मृत्यू असेल, याला जे काही यंत्रणा दोषी असेल त्या दोषी यंत्रणेचं मला माहिती केल्याशिवाय मी कुठलाही पदभार घेणार नाही किंवा कोणतंही पद घेणार नाही, हे जर त्या दिवशी सुनेत्राताईंनी ठरवलं असतं तर आज जवळपास 20 दिवसाच्या कालावधीमध्ये सरकारकडून मोठी चक्र फिरली असती. आणि याच्यातून निश्चितच एक महिला जेव्हा महाराष्ट्रभरात किंवा आपल्या पतीच्या मृत्यूची CBI चौकशी मागते, कारण सुनेत्राताईंचे पती म्हणजे काही ऐऱ्या गैरा माणूस नव्हता, राज्यातलं एक दबंग व्यक्तिमत्व की जे 3-4 वेळा उपमुख्यमंत्री पद त्यांनी पद भोगलं आणि राज्याचं सध्याच्या सरकारामध्ये ते सध्या उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस यांचे सुद्धा ते निश्चित मित्र आहेत. त्यामुळे अशा व्यक्तीचा मृत्यू झाला आणि मुख्यमंत्री जर आपल्या पतीच्या अगदी सानिध्यातले आहेत, जवळचे आहेत, तर अशा वेळेस त्याच वेळेस जर सुनेत्राताईंनी अशी मागणी केली असती तर आजपर्यंत काहीतरी उहापोह झाला असता, त्यातून काहीतरी निघलं असतं. आणि इकडे पुतण्याला ठिकठिकाणी ज्या पत्रकार परिषदा घ्याव्या लागतात मुंबईमध्ये किंवा दिल्लीमध्ये, तर त्या सुद्धा घेता आल्या, म्हणजे घेण्याची गरज पडली नसती. एकंदरीत काय तर सुनेत्राताईंनी जी काही मागणी केली त्या मागणीमागे फार मोठी शंका अनेकांना राज्यभर येत आहे की सुनेत्राताई आता तुम्ही जी मागणी करताय ती तुमची मागणी केवळ फक्त तुमच्या पुतण्याचा आवाज बंद करण्यासाठी म्हणून आहे की काय, किंवा तुम्ही हे मागणी करण्यामागे सुद्धा कोणाला तरी षडयंत्र आहे काय, किंवा तुम्ही अशी मागणी करायची म्हणजे उद्या जर तुमच्या पुतण्यानी ती मागणी केली, सरकारकडे मागणी केली की काय झालं काय झालं, किंवा कुणीही विचारलं आमच्यासारख्या माध्यमाच्या प्रतिनिधी तर चौकशी सुरू आहे आणि तीही CBI चौकशी सुरू आहे असं सांगायला आता सरकार मोकळं झालेलं आहे. त्यामुळे एकंदरीत ही जी मागणी आहे या मागणीमागे सुद्धा फार मोठं षडयंत्र आहे, याची सुद्धा चौकशी आता होणं गरजेचं आहे. कारण ही मागणी यापूर्वी जर झाली असती तर निश्चितच आजच्या दिवसापर्यंत काहीतरी राज्यामध्ये अजित पवारांच्या मृत्यूला कारणीभूत असणारी यंत्रणा उघडी झाली असती. मंडळी, तुम्हाला काय वाटते? मी आज इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.